पहिला दिवस, पहिली कविता. कवितेचं शीर्षक आहे त्याला तयारी पाहिजे. केले कुणास्तव ते किती हे कधी मोजू नये. केले कुणास्तव ते किती हे कधी मोजू नये, होणार त्याची विस्मृती, त्याला तयारी पाहिजे. डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती, डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती, घेतील ते पायातळी, त्याला तयारी पाहिजे. सत्यास साक्षी ठेवूनी वागेल तो बोलेल जो, सत्यास साक्षी ठेवूनी वागेल तो बोलेल जो, तो बोचतो मित्रासही, त्याला तयारी पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना पाणी कसेही ते असो, पाण्यामध्ये पडलास ना पाणी कसेही ते असो, आता टळेना पोहणे, त्याला तयारी पाहिजे. सुखात सर्व सोबती दुःखात ना कुणी, सुखात सर्व सोबती दुःखात ना कुणी, समोर जाण्या एकटा त्याला तयारी पाहिजे. तोंडावर गोड जे बोलती पाठीमागे निंदा करती, तोंडावर गोड जे बोलती पाठीमागे निंदा करती, तोंड देण्या निंदकास त्याला तयारी पाहिजे. कवी विंदा करंदीकर.